News police रिपोर्टरने सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पशुपक्षी आणि प्राण्यांसाठी कुंड उभारले आहे. त्या संदर्भात प्रत्यक्ष डोंगरावर जाऊन बातमी केली होती आणि ती बातमी आपण सर्वांनी बघितली होती. डोंगरावरती पशुपक्षी व मुक्या जनावरांची पाण्याची पाणी पिण्याची सोय व्हावी या चांगल्या हेतूने पाणी पिण्यासाठी डोंगराच्या कुशीमध्ये कुंड उभारले आहे. पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद हायवे जवळील मनोर येथील नेटाळी या गावामध्ये डोंगरपाडा या गावामध्ये खापरा डोंगरावरती पशुपक्षी आणि गोमातेसाठी कुंड उभारले आहे. हे कुंड बांधण्यासाठी येथील ग्रामस्थांना सव्वीस दिवस लागले. हे काम ग्रामस्थ रात्री सुद्धा करत होते आणि त्यांनी मेहनत घेऊन पशुपक्षी आणि गोवंशसाठी डोंगरावरती सुंदर कुंड उभारला आहे. तर अविनाश, शरद, किशोर, कुणाल, संदीप, किरण आणि विकास यांनी मेहनत घेऊन हे पाण्याचे कुंड उभारले आहे. तर या कुंडाची दखल एका सुप्रसिद्ध असलेल्या सिंगरने घेतली आहे आणि त्या सिंगरने शब्दात नव्हे तर कवितेमधून त्या कुंडाचा अर्थ सर्वांपर्यंत पोहोचवला आहे. तर हा singer आदिवासी समाजातील गरीब कुटुंबातला आहे. वाडा येथील सुप्रसिद्ध singer गुरु हाडळ यांनी मुक्या प्राण्यांच्या वेदना ह्या गाण्याच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत, ते आपण पाहूयात.
अविनाश दादा शरद दादा मदत लय हो करी, पैशाची की बीर नाही त्यांना मुके जनावरासाठी करी. पैशाची की बीर नाही त्यांना मुके जनावरासाठी करी. या डोंगर पाड्यामधी कुंड बांधलंय डोंगरावरी, या डोंगर पाड्यामधी कुंड बांधलंय डोंगरावरी. यांची मदत लय होणारी सारी दुनिया तारीफ करी. यांची मदत लय होणारी सारी दुनिया तारीफ करी. कस सुचलंय यांच्या मनात कुंड बांधलंय या वनात. कस सुचलंय यांच्या मनात कुंड बांधलंय या वनात. कस सुचलंय यांच्या मनात कुंड बांधलंय या वनात.